बॅग बघ, बॅग बघ, मी
ए बाय
चला, रिया झोपेत आहे आणि
खांद्याला लावली. अरे चप्पल राहतील ते.
बाबा,
आई आणि बाबा मुंबईला निघाले. आई सावकाश जा.
ए बाय, धर पैसे दे माझ्या, पैसे दे,
हा
कशाला?
The the पैसे घे.
पापडीला पैसे घे.
पापली पापली घेतला ना बघ, आहे ना.
अरे पैसे घेतले, पैसे घेतले, झोपेत पैसे घेतले.
बा पैसे घेतला ना माझ्या भावान, पैसे घेतला
हे बघ
चला,
ना.
रबर डाऊन बघ, आहे ना माझी बाय.
आई बाबा मुंबईला निघालेत.
मला दे, मला दे.
मी कोण
बघ देतय काय.
चला.
हा
जा दुसऱ्या हातात घेते.
ए बाय,
ए पटपट करते.
ए बाय, पैसे पैसे बघ, आहे ना माझी बाय. बाय पाय, टाटा टाटा माझी बाय.
पाय बरोबर
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. चला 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 चला
ये भारन भारन भारन.
पाणी लाव, पाणी.
चला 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 चला. आई सावकाश जा.
ते काय सांगू.
STने जायला जमेल का आता?
या लागली रडायला.
हवं या म्हणताय, या म्हणते माझं सोनं.
कुठली आता?
तुम्ही इथंच आहे म्हणून तुमच्या वाटीच नाही लागत.
होय
टाटा कर, टाटा कर, टाटा कर आईला ने.
येता खाऊ घेन, खाऊ घेन येता. हा बा, खाऊ घेन येता माझ्या सोन्या.
जा जा, खाऊ घेऊन ये जा.
जा जा, बस जाईल.
मस्ती करू नको, पडू नको, पडू नको.
आता आई पण गेली.
बाई
असू दे, असू दे, जाऊ दे.
सत्री, सत्री घेतली.
हा जा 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 आहे.
हा एकच म्हणतात ना, जा जा जा.
टाटा कर आईला, टाटा कर.
तुरलला जाते खाऊ आणायला. हा
हा जा आहे, जा सावकाश जा.
पापडी आणायला जाते, पापडी. टाटा. घेतली ना सगळं?
रिया
हा पापडी आणायला जातात बाबा.
आई गेली, बाबा पण गेले मुंबईला. हा आता आपण मस्ती करायची नाही.
हा.
टाटा कर. आई बाबा गेले. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, ह्या व्हिडिओला खरं तर सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे. आई बाबा मुंबईला गेलेत आणि मी कसं आहे दिवसभर काही शूट नव्हतं केलं, थोडंसं आराम वगैरे चाललेला, थोडंसं we actually पडली काल, त्याच्यामुळे ना म्हटलं आज व्लॉग बनवायचा आपला मूडच नव्हता, कुठे बाहेर देखील गेलो नव्हतो. आता आहे ना पोरं आलीत घरी, तर तिथं आहे ना मस्तपैकी धमाल मस्ती चालली, ती घरी बघूया. आणि काल आमची राखण होती तर शुभम पण आला होता, सोनालीचा भाऊ, तर त्याला तर सोडायला देखील जायचं आहे. तर घरी बघूया काय मस्ती दंगा मस्ती झाली पोरांची ती. तर मंडळी सकाळपासून काय असं शूट नाही केलं. सकाळीच आई बाबा मुंबईला गेले. खरं तर बाबा मागे मुंबईला जाऊन परत गावी आले होते आणि परत 4-5 दिवस राहून परत आईला घेऊन आता मुंबईला गेले, कारण मुंबईला देखील माझ्या मोठ्या भावाचं मुलं वगैरे आहेत, सारा आहे, आमचा ध्रुवदादा आहे. तर म्हटलं गावीच होतो तर मग आईला थोडंसं जाऊन येऊ दे, तर आई थोड्याच दिवसात परत येईल. पण आता बघा वियाला खेळवायला बघा पोरं आले, दादू आलाय आमचा, दादू आणि बाया आणि हा वेद आणि तू इकडे तनू,
हा. तन्मय.
सोनाली विया खेळते ना, आणि हा तनू. तिकडे वियाचा शुभम मामा आलाय, त्याला आता सोडायचं आहे, तर आपण सोडायला निघालो. आणि ही वेदा, तो गावाला असं पोरं बिरं असल्यामुळे ना थोडी लहान लहान नाचणार, नाचा, हां नाचा नाचा नाचा, हा नाचा. दादूला भरपूर व्हिडिओमध्ये यायला आवडतं. हां, पोरं जाम मस्तीखोर आहेत असं.
पण नाचून दाखव पप्पाला.
आणि आमच्या आता विया नाचायला आली. ए विया, विया ॲक्च्युली पडली आहे काल तोंडावरती, तर तिला थोडंसं लागलं आहे तिचं नाकाला आणि थोडंसं इंजर झालं.
नाच बाय नाच.
सोनाली जास्त नाही ना लागलं, दात लागला आतून थोडंसं रक्त आलं.
दात लागलाय.
बिचारी काल पडली आमची विया. आम्ही सगळे घरातच होतो पण धावता धावता पडली, तोल गेला तेव्हा. आणि ही वेदा, वेदा बघत असते नेहमी वियाला.
वेदा चांगलं बघते तिला.
हा शिर कशाला हो, मांडव करायला नेताय की काय? सलद सलद सलद, वाड्याचं सलद बांधायला. ए काय खाताय तुम्ही? दाखव. कुणी दिला? कुणी दिले? काकीन सोनालीने दिले. अरे वा, पावसात पण घरी भेटतात. सोनाली कापा आहे, मावशीने आणला होता वाटतं सोनालीच्या.
होय होय, मावशी घर काढून आणला.
हा ना, मजा करतात पोरं, गरे खातात पावसाळ्यात देखील. फणसाचे गरे खातात, म्हणजे पावसाळी विकणारे पण फणस आहेत. चला मस्त मस्त आहे ना, गोड आहे ना नानू? तर आता आपण शुभमला सोडायला चाललोय शेंबवण्यात, थोडंसं बाईकवरून फेरफटका होईल. तर चला मंडळी, आता आपण चाललोय शेंबवणे गावात. आज पावसाने तशी विश्रांतीच घेतली म्हणावं लागेल, कारण काल आहे ना बेकार पाऊस पडला. गुरुपौर्णिमेनंतर तर पावसाने ना अक्षरशः म्हणतात ना वेग पकडलेला, मुसळधार पाऊस होता गावाकडे. पण आता सध्या तो विश्रांती घेतली. आज सकाळपासून एकदाच जोरात पाऊस आलाय किंवा पावसाची सर आली. चला आपण शेंबवणे गावात जाऊन येऊया, म्हणजेच माझ्या सासरवाडीत. शाळेला शनिवार असल्यामुळे सुट्टी आहे बहुधा. आज तर पावसाचं वातावरण आहे पण पाऊस काय पडला नाही आहे. बघा सगळीकडे ढग दिसत आहेत पण विरळ आहेत, म्हणजे तुरळक ठिकाणीच ढग आहेत. पण पाऊस आला ना तर रात्री मात्र जोरदार येईल एवढं मात्र खरं.
चला आता आपण मंडळी तुरळला पोहोचलो आहे आणि इथून डाव्या हाताचा टर्न घेऊन आपण कडवईच्या दिशेने जाणार आहोत. चला तर मंडळी कसं आहे, गावाकडे ना असं वातावरण झालं ना, म्हणजे ढगाळ वातावरण असलं तरी काही नाही, तर पाऊस असला ना की मात्र थोडंसं डिफिकल्ट जातं फिरायला. सो आता आहे ना पाऊस नाही आहे तर फिरायची मजा काय असते ना ते ह्या वातावरणात. आताच कोकण रेल्वेचा मागे ट्रॅक पास झाला, कडवई रेल्वे स्टेशन आहे तिथून पास झाला, ट्रेन आली, ट्रेनचा भोंगा देखील वाजलाय. सो असं भन्नाट वातावरण असलं ना की फिरण्याची मजा काही औरच असते. फक्त आपली गाडी आहे ना कंडिशनमध्ये पाहिजे. आता माझ्याकडे तर आता ही आपली यमा गाडी आहे, ती आपण लोकलला वापरतो आणि आपली डोमिनार आहे ती कुठे बाहेर जर कुठे जायचं असलं, थोडंसं डिस्टन्स 100 किलोमीटरच्या वरती जवळपास असलं जाऊन येऊन, की मग डोमिनार काढतो. शुभम बऱ्याच दिवसांनी आपल्या ब्लॉगमध्ये आलाय, ॲक्च्युली राखण होती म्हणून बोलवलं. चला आता झटपट कडवईला पोचू, कडवईमधून मग परत शेंबवण्यात जाणार, चिखली मार्गे जाणार आपण खरं तर. कारण हायवेच्या जवळून राजवाडीतून देखील रस्ता होता पण तो थोडा खराब होता, त्याच्यामुळे म्हटलं घरपर्यंत आपण शुभमला सोडून येऊया. चला चला मंडळी कडवईला पोचलोय. खरं तर हे वळण जे आहे ना हे खतरनाकच वळण म्हणावं लागेल. आणि थोडे इकडे अरुंद रस्ता होतो. ST जर समोरून आली, Camera वाकडा झाला, ST जर समोरून आली तर मग कोंडीच होते. चला अरे बापरे, लावे हा प्रकार असतो ना तो पाहायला मिळाला आपल्याला. मंडळी आपल्या कॅमेऱ्यात कैद झालं की नाही माहीत नाही, पण आपल्याला आहे ना कोकणात एक लावा प्रकार असतो छोटं छोटं आहे, त्याला बटेर वगैरे पण म्हणतात, तर तो पाहायला मिळाले. सगळे ग्रुपने होते छोटे छोटे, पटकन उडाले रोड क्रॉस. पावसाळ्यादरम्यान खरंच कोकणातल्या निसर्गाला नवसंजीवनी मिळते आणि या पावसाळ्यादरम्यान अनेक आपल्या निसर्गामध्ये आहेत ना एक जैवविविधता आपल्याला पाहायला नक्कीच आपल्याला अनुभवायला मिळते. चला मंडळी आता आपण चिखलीत पोचलो आहे. मंडळी असं गावागावांमधून छोट्या छोट्या रस्त्यावरून आहे ना फिरण्याची काही मजा वेगळीच आहे. जेव्हा तुम्ही अशा रस्त्याला फिराल तेव्हा आहे ना तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळेल. कारण कसं आहे, निसर्गाच्या पूर्ण म्हणतात ना कुशीतून जाणारे हे रस्ते आहेत, सह्याद्रीकडे जाणारे हे रस्ते आहेत. खरं तर मी तर म्हणेन कोकण तीन विभागात, मी तर म्हणेन कोकण आहे ना तीन विभागात डिवायडेड आहे किंवा विभागलेलं आहे तीन भागांमध्ये, समुद्र कोकण, मध्य कोकण आणि सह्याद्री कोकण. तर आता आपण ज्या रस्त्याने फिरतोय हे बरेचसे रस्ते असे सह्याद्री कोकणाच्या जवळ असलेले आहेत. म्हणजेच काय तर सह्याद्रीच्या पर्वतरांगेजवळ असलेले रस्ते आहेत आणि या रस्त्यामधून तुम्हाला फिरायचं ना भारीच एक्सपिरियन्स येतो.
वेगवेगळे नदी, नाले, परे, पाण्याचे प्रवाह. हे बघा, अजून एक आपण थालेवरती आलो आहोत किंवा पर्यावरती आलो आहोत किंवा फरशीवरती आलो आहोत. जबरदस्त सर. तर असे सह्याद्रीच्या कुशीत उगम पावणारे छोटे छोटे पाण्याचे प्रवाह पुढे मोठे होत होत जाऊन मग समुद्रास मिळतात. सो जेव्हा जेव्हा तुम्ही सह्याद्रीत फिरायला याल तेव्हा तुम्हाला अशा सुंदर गोष्टी एक्सपिरियन्स करायला मिळतील. चला तर मंडळी, चला आत्ताच आपण शुभमला सोडून परत एकदा परतीच्या मार्गावरती आहोत खेकड्याला. तर मंडळी, आताच आपण घरी आलोय. फायनली आजचा आपला फेरफटका पण झाला. आपण शुभमला सोडण्यासाठी आपण माझ्या सासरवाडीत गेलो होतो. सो फायनली घरी पोचलोय. आजचा काही गडबडीत बनवलेला हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन कोणी आलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, युवा कोकण आपलंच असावं. चला.